आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. माहूर येथे सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय, भारत सरकार, भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम, ALICMO Kanpur यांच्या संयुक्त विद्यमान तसेच आमदार भीमराव केराम यांच्या सूचनेनुसार गोपू महामुने मित्रमंडळ यांच्या पुढाकारामधनं ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग बांधवांसाठी सहाय्यभूत साहित्य वाटपाकरता तपासणी आणि नोंदणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हे शिबिर 5 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ, रेणुका माता मंदिर रोड, माहूर या ठिकाणी होणार आहे. शिबिरामध्ये अल्मिको मुंबई येथील तज्ज्ञ डॉक्टर्स मार्फत लाभार्थ्यांची तपासणी करून आवश्यक असणाऱ्या साहित्याची नोंदणी करण्यात येणार आहे. तपासणी करून साहित्य मोफत वाटप करण्यात येणार आहे, असे आयोजकांनी म्हटलंय. यामध्ये अपंग आणि ज्येष्ठ नागरिकांना चालण्याची काठी, कंबर गुडघ्याचे belt, stick with stool, walker, wheelchair, commode chair, श्रवणयंत्र आदी मिळणार आहेत. दिव्यांग बांधवांसाठी तीनचाकी सायकल, रोलॅटर, सुगम cane, smart cane, smartphone, motorised tricycle तसेच सीपी चेअर आदी साहित्य देण्यात येणार आहे. तरी माहूर तालुक्यातील ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग बांधव आणि गरजू रुग्णांनी शिबिराचा लाभ घ्यावा, असं आवाहन आयोजक माहूर नगरसेवक गोपू महामुने यांनी केलंय.
किनवट माहूर विधानसभेचे लोकप्रिय आमदार माननीय भीमरावजी केराम साहेब यांच्या मार्गदर्शनाने माहूर शहरामध्ये प्रथमच दिव्यांग बांधवांकरिता व ज्येष्ठ नागरिकांकरिता पूर्व तपासणी शिबिर व साहित्याचे वाटप शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. दिनांक 5 ऑक्टोबर 2025, वार रविवार, वेळ सकाळी 10 ते 4, स्थळ श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ, श्री रेणुका देवी रोड, माहूर. नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपण या शिबिराचा लाभ घ्यावा.
मजहर शेख, सी 24 तास, नांदेड.